एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक 40 वर्षीय महिला होती, विवाहित होती, लग्न झालेलं होतं, तिला 4 मुलं देखील होते आणि तिचा जो नवरा आहे तो कामानिमित्त दुसऱ्या राज्यामध्ये गेला होता आणि दुसऱ्या राज्यामध्ये काम करून तो उदरनिर्वाह करत होता आणि उर्वरित पैसे त्याच्या बायको आणि लेकरांना पाठवत होता. पण मात्र इकडं महिला एकटी राहत होती, मुलांचा सांभाळ करत होती आणि एकटी राहत असताना त्या महिलेची ओळख गावातील एका 25 वर्षीय तरुणाबरोबर झालेली होती. मग ती त्या तरुणासोबत बोलायची, तो तरुणसुद्धा आता 40 वर्षीय महिलेबरोबर बोलत होता. दोघंजण एकमेकांसोबत बोलत होते, लपून छपून भेटत होते आणि वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन नको ते कृत्यसुद्धा करत होते. आता हा सगळा प्रकार आहे तो आजूबाजूच्या लोकांना समजू लागला की या महिलेचं आणि त्या मुलाचं काहीतरी लफडा आहे, कारण की दुसऱ्या लोकांना अशा गोष्टीमध्ये जास्त इंटरेस्ट असतो. मग त्याच पद्धतीनं आजूबाजूच्या गावामध्ये, आजूबाजूच्या परिसरामध्ये त्या गावातल्या लोकांमध्ये चर्चा सुरू झाली की बाबा असं असं या दोघांचं काहीतरी सुरू आहे. मग एक दिवस ती महिला त्या तरुणाला भेटायला गेली आणि ते एका ठिकाणी एका परिसरामध्ये त्यांचा त्यांचा रोमांस करत होते. पण मात्र गावातल्या लोकांनी त्यांना रंगेहात पकडलं आणि एक धक्कादायक प्रकरण घडलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे संपूर्ण घडलेलं प्रकरण आहे, घटना आहे, ती आहे झारखंडमधील साहेबगंज जिल्ह्यातील मिर्झा चौकी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक 40 वर्षीय महिला आहे. आता विवाहित आहे, लग्न झालेलं आहे, 4 मुलं देखील आहेत. पण मात्र त्या महिलेचा नवरा कामानिमित्त दुसऱ्या राज्यामध्ये गेला होता आणि तिकडं कामधंदा करून जे काही पैसे मिळतील त्यापैकी काही पैसे तो ठेवायचा, तर उर्वरित पैसे त्याचे बायको आणि लेकरांसाठी पाठवायचा. अशा पद्धतीने त्याचा संसार अगदी चांगल्या पद्धतीनं चालू होता. पण मात्र ती महिला या गावामध्ये राहत असताना तिची ओळख गावातीलच एका 25 वर्षीय तरुणाबरोबर झालेली होती आणि ओळखीचं रूपांतर प्रेमामध्ये सुद्धा झालेलं होतं. आता 25 वर्षाचं पोरगं 40 वर्षाच्या महिलेला भेटत होतं, तिच्यासोबत रोमांस करत होतं आणि वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन अशा पद्धतीनं सगळं काही चालत होतं. मग तो तिला भेटायचा, बोलायचा, घेऊन फिरायचा. मग आजूबाजूचे लोक बघायचे, या दोघांबद्दल चर्चा करायचे, पण मात्र ते रंगे हात कधी त्यांना सापडलेच नाही. मग जरा काही लोकांना या गोष्टीमध्ये जास्त इंटरेस्ट होता की या दोघांना रंगे हातच पकडायचं म्हणून, की हे दोघं जण नेमकं काय करतात. मग बरेच दिवस काही लोक त्यांच्या पाळतीवरच होते, त्यांच्यावर नजर ठेवूनच होते. मग एक दिवस ती महिला त्या 25 वर्षीय तरुणाबरोबर एका ठिकाणी रोमांस करत होती. ते दोघंजण रोमांस करत होते, तेवढ्यात गावकरी त्या ठिकाणी आले आणि त्यांनी दोघांना सुद्धा रंगेहात पकडलं. आता रंगेहात पकडल्यानंतर त्या महिलेला आणि त्या तरुणाला डायरेक्ट यांनी मारहाण करायला सुरुवात केली. गावातील 18 ते 20 लोकांनी त्या दोघांना मारहाण सुरू केली. गावामधून त्यांची धिंड काढली आणि त्यांच्या नावानं संपूर्ण गावामध्ये बोंबाबोंब चालू केली. आणि ह्या सगळ्या प्रकारचं काही जण शूटिंग करत होते आणि ते व्हिडिओ सोशल मीडियावर सुद्धा टाकत होते. आता सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झाला. एवढा व्हायरल झाला की आजूबाजूच्या परिसरामधल्या लोकांपर्यंत पोहोचला आणि लोक जोरदार टीका त्या व्हिडिओवर करू लागले. आणि ज्यांनी कोणी हा व्हिडिओ काढलाय किंवा त्या प्रकारचं कृत्य करतात, त्या महिलेला आणि त्या तरुणाला मारहाण करतात, याचा निषेध अनेक लोकांनी व्यक्त केला. म्हणून या संपूर्ण व्हिडिओची दखल त्या ठिकाणचे असणारे जे पोलीस अधिकारी आहेत, त्या जिल्ह्याचे SP आहेत अमित कुमार सिंह यांनी या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली आणि त्यांनी स्थानिक पोलीस स्टेशनला आदेश दिले की या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करा आणि त्यामध्ये जे कोणी दोषी आहेत यांच्यावर कायदेशीर कारवाई करा. पोलिसांनी तात्काळ या संपूर्ण घटनेची दखल घेतली. तो जो व्हिडिओ आहे तो तपासणीसाठी पाठवला आणि त्यामध्ये दिसणारे जे 15 ते 20 लोक आहेत यांची ओळख पटवून यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार असल्याचं देखील पोलिसांनी सांगितलेलं आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. आता ती महिला, तो पुरुष, हे दोघं जण त्यांच्या सहमतीनं त्यांना जिथं पाहिजे तिथं ते कोण कृत्य करत होते. त्या महिलेचा नवरा दुसऱ्या राज्यामध्ये राहत होता, पण मात्र तिचं लग्न झालं होतं, तिला 4 लेकरंसुद्धा होते. तिनं त्या तरुणाच्या नादी नव्हतं लागायला पाहिजे, पण मात्र तरीसुद्धा ती त्या तरुणाच्या नादी लागलेली होती आणि तो तरुणसुद्धा त्या महिलेच्या नादी लागलेला होता. आता या दोघांचं लफडं यांच्या मर्जीनं सुरू होतं, पण मात्र गावातल्या लोकांना हे सगळं खटकत होतं, म्हणून गावातल्या लोकांनी त्यांना बेदम मारहाण करत त्यांची धिंड काढली. आता त्या गावातल्या लोकांवर सुद्धा गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यांना सुद्धा या संपूर्ण कारवाईला सामोरं जावं लागणार आहे. समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये काय घडते, कशा पद्धतीनं घडतं हे तुम्हाला समजलं असेल. पण मात्र कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.